आज खऱ्या अर्थानं akole तालुक्यातील शेतकरी सभासदांच्या दृष्टीनं आणि कामगारांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि या क्षणाचे साक्षीदार आपण सर्वजण आहोत. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष परबतरावजी नायकवाडी साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि ज्यांच्या शुभहस्ते आपण रोलर पूजन केलं ते या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब, वसंतरावजी मनकर, देवकर साहेब, आपल्या कारखान्याचे managing director Shri Kapadnis, chief engineer Kanwade साहेब, चीफ अकाउंटंट सावंत साहेब, शेतकी अधिकारी सतीशराव देशमुख, सहाणे साहेब आणि सर्व विभाग प्रमुख आणि उपस्थित कामगार बंधू भगिनी, सभासद मित्रांनो, खरं म्हणजे साखर कारखाना सुरू होणार किंवा नाही किंवा साखर कारखाना कधी सुरू होणार आहे हा जो मेसेज समाजामध्ये जायचा असतो, द्यायचा असतो, तो रोलर पूजनाच्या माध्यमातून द्यायचा असतो. रोलर पूजन झालं की हा साखर कारखाना चालू होणार आहे असा मेसेज कार्यक्षेत्रामध्ये जातो, कार्यक्षेत्राच्या बाहेर जातो, जिल्ह्यात जातो, राज्यात जातो. आणि म्हणून आपण या ठिकाणी हा रोलर पूजनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. एक बाजूला रोलर पूजनाचा कार्यक्रम घेत असताना कारखान्यापुढे अनेक समस्या आहेत. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये असलेला कमी ऊस आणि ह्या ऊसामध्ये कशी वाढ होईल अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करायचं आहे. या सीझनला जरी थोडंफार गणित कमी झालं तरी पुढच्या सीझनला आपल्याला ऊस उपलब्ध असला पाहिजे. कार्यक्षेत्रामध्ये आणि कार्यक्षेत्राच्या बाहेरही भरपूर पाऊस झालेला आहे. विशेषतः akole तालुक्यामध्ये प्रवरेचं पाणी तर आहेच, परंतु दोन्ही बाजूचे कॅनल वाहत आहेत, दोन्ही बाजूच्या उच्चस्तरीय ज्या लाईन वाहत आहेत आणि म्हणून आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये कमीत कमी 3 वर्ष तरी पाणी कमी पडणार नाही अशी परिस्थिती आहे.
आणि म्हणून ज्याच्याकडे क्षेत्र आहे, ज्याच्याकडे क्षेत्र शिल्लक आहे, त्यांनी प्रत्येकाने ऊस लावण्याचा प्रयोग या ठिकाणी केला पाहिजे. अनेक लोकांच्या मनामध्ये, मतामध्ये मतांतर आहेत. ऊसाचे फार पैसे होत नाहीत आणि म्हणून आम्ही भाजीपाल्याकडे वळतोय. परंतु भाजीपालाही कायम पैसे देतो असं काही नाही आणि ऊससुद्धा कमी पैसे देतो असं नाही. तो जर आपण चांगल्या पद्धतीनं पिकवला, एकरी 80-90 पर्यंत जर ॲव्हरेज मिळवलं तर ऊसात देखील चांगल्या पद्धतीचे पैसे मिळू शकतात. कारण 2800-2900 रुपयापर्यंतचे बाजार ऊसाला मिळत आहेत आणि म्हणून ऊस काही कमी पैसे देतो असं नाही, पण त्याला चांगल्या पद्धतीनं त्याची मशागत केली पाहिजे. भाजीपाल्याला जितकं जपतो त्याच्यापेक्षा थोडं कमी जरी जपलं तरी चांगल्या पद्धतीचं आपण गाळप या ठिकाणी करू शकतो. चांगला पाऊस झाल्यामुळे यावर्षी 10-15 हजार टनाचं ऊसामध्ये ॲव्हरेज वाढलेलं आहे आणि पुढच्या वर्षी तर याच्यापेक्षा चांगलं वातावरण राहील यामध्ये शंका नाही. आणि म्हणून आपण सर्वांनीच संचालक असतील, कामगार असतील, सभासद असतील, सर्वांनी ही लक्ष्मी चालवण्यासाठी, ही लक्ष्मी या पुढच्या काळामध्ये ह्या पुढच्या पिढीला मार्गदर्शक ठरावं यासाठी ही चालवली पाहिजे आणि त्यासाठी आपण ऊस लावला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट. दुसरा मुद्दा, आर्थिक परिस्थितीचा जो काही आपल्याला थोडीफार टंचाई भासते त्या टंचाईमधून बाहेर पडण्यासाठी काटकसरीचा कारभार आणि व्यवस्थितपणानं प्लॅनिंग आणि नियोजन करून हा साखर कारखाना आपल्याला सर्वांना चालवायचा आहे. ह्या सालामध्ये आपल्याला आर्थिक परिस्थितीची चणचण आहे, परंतु आमदार साहेबांच्या माध्यमातून, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून, गायकर साहेबांच्या माध्यमातून ती गरज आपली या ठिकाणी पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. कालच आपले परबतराव चेअरमन साहेबांना भेटून आलेले आहेत आणि म्हणून फार काही अडचणी आपल्याला राहणार नाहीत. पण आलीच जर अडचण तर सर्वांनी सहकार्याची भूमिका ठेवून सर्व विभाग प्रमुखांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामधलं चांगलं काम करावं आणि कामगार तर निश्चितच काम करतायत त्याबद्दल दुमत नाही, परंतु थोडंफार मागं पुढं झालं तर सांभाळून घ्यावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे प्रास्ताविकपर दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.